श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 9 एप्रिल गुढीपाडवा या दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षास सुरुवात होत आहे. या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. आपल्याला गाईला काही वस्तू खायला घालायची आहे, ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही गरिबी असेल, दारिद्र्य असेल ते महालक्ष्मीच्या कृपेने दूर जाईल आणि आपले सुखाचे दिवस यायला सुरुवात होईल. अशा कोणत्या गोष्टी आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षाचा प्रारंभ असतो. हा दिवस 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण कोणत्याही नवीन कार्यास सुरुवात करू शकतो. याच दिवशी श्रीराम नवरात्र आणि चैत्र नवरात्रसुद्धा असते, त्याच्यामुळे आपण या दिवसापासून श्रीरामरक्षेचं पठणसुद्धा करू शकतो. आपल्याला सूर्योदयापूर्वीच आपल्या घरासमोर मुख्यद्वारासमोर गुढी उभारायची असते. आता तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुम्ही एखाद्या गॅलरीमध्ये किंवा खिडकीमध्ये सुद्धा गुढी उभारू शकता, पण गावाकडे जर बघाल तर आपल्या मुख्यद्वारासमोर आपण गुढी उभारत असतो. याच्यासाठी ही गुढी जी आहे ती आपल्याला सूर्योदयापूर्वीच उभारायची असते. एक वेळूची छान अशी काठी घ्यायची आहे, तिला तेल लावायचं आहे आणि गरम पाण्याने याला स्नान घालायचं आहे. ज्या पद्धतीने आपण स्वतः स्नान करतो त्याच पद्धतीने. त्याच्यानंतर हळदी कुंकवाचे पट्टे या काठीवरती उमटवायचे आहे आणि त्या काठीचं जे निमुळतं टोक असेल त्याच्यावरती केशरी रंगाचं वस्त्र घडी घालून त्याच्यासमवेत कडुनिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेचे कंकण, गाठीची माळ या गोष्टी एका सूत्राने पक्क्या बांधून त्यावर आपल्याला कलशसुद्धा उपडा ठेवायचा आहे. ही गुढी आपल्या गृहप्रवेशासमोर उभी करावी आणि ती व्यवस्थितरित्या पक्की बांधावी. गुढीपाडवा हा आपला मराठी लोकांचा पहिला वहिला सण असतो, त्याच्यामुळे या दिवशी आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक आपल्या घरी करायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला नैवेद्यासाठी आपण पाटसुद्धा ठेवायचा आहे, रांगोळी काढायची आहे, दाराला आंब्याचं तोरण बांधायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गुढी उभारायची आहे आणि त्याच्यानंतर आपण हा उपाय जो आहे तो दिवसभरात कधीही करू शकतो. आपल्या देवघरातल्या देवांची पूजा झाल्यानंतर आपण हा उपाय कधीही करू शकतो. याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर आपण 7 केळी घेऊन यायची आहे किंवा तुम्ही 1 डझन अशी 12 केळीसुद्धा घेऊ शकता. तर अशी जी 7 केळी घेतलेली आहे तर ही केळी आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायची आहे, धूप दीप लावायचा आहे आणि याच्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तुम्ही 1 वेळा, 11 वेळा, 7 वेळा असं महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर दिवसभरात कधीही आपण ही जी केळी आहेत ती काही वेळ आपल्या देवघरासमोर ठेवून काही वेळानंतर दिवसभरात तुम्हाला जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा जिथे तुम्हाला गाई दिसेल तर त्या गाईला ही केळी जी आहे ती खाऊ घालायची आहे. आता एकच गाई एवढ्या केळी खाऊ शकते, पण जर तुम्ही एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन गाईला केळी खाऊ घालत असाल तर अशा वेळी आपण जास्त केळी घेऊन गेलात तरीसुद्धा हरकत नाही, किंवा मग गोशाळेमध्ये जास्त गायी असतात तर एका गाईला एक केळी अशा पद्धतीने आपण या गोष्टी खाऊ घालू शकतो. गुढीपाडवा हा जो सण आहे तो मंगळवारच्या दिवशी आलेला आहे. तसं तर गोमातेची पूजा, गोमातेची सेवा आपण कोणत्याही दिवशी करू शकतो, ती उत्तमच मानली जाते. परंतु आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण मानला जातो आणि या कारणामुळे आपण गाईला अशी केळी जी आहे ती खायला जर घातली तर गोमातेचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा दुःखित गोष्टी ज्या आहेत त्या दूर जातात किंवा ज्या काही वाईट गोष्टी घडणार आहेत तर त्यासुद्धा कमी घडतात. अशा पद्धतीने गोमातेचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. हा झाला पहिला उपाय, पहिली महत्त्वाची गोष्ट. किंवा मग तुम्ही गोशाळेमध्ये जात नसाल तर जिथे रस्त्यावरती तुम्हाला गाई दिसेल तर तिथे तुम्ही गाईला हे खायला घालू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर बसलेली गाई दिसली किंवा मग गाय वासरू सोबत दिसलं, गाय वासराच्या जोडीला जरी तुम्ही ही केळी खायला घातली तर ते अतिशय उत्तम आणि शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे ती आहे एक चपाती बनवायची आहे आपल्या घरामध्ये, किंवा शेतकरी कुटुंबामध्ये जेव्हा पण पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो, म्हणजे गुढीपाडव्याला जेव्हा पुरणपोळी बनवली जाईल तेव्हा शेतकरी कुटुंबामध्ये गायींनासुद्धा त्या पुरणपोळ्या खायला घातल्या जातात. त्याच पद्धतीने जर तुम्हाला पुरणपोळी खायला घालणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही थोडीशी डाळ जी आहे ती भिजवून ठेवायची आहे. अगोदरच्याच दिवशी भिजवून ठेवा. दुसऱ्या दिवशी ही ओली डाळ चपातीमध्ये ओली डाळ आणि गूळ टाकून आपल्याला गाईला खायला घालायची आहे. गाई किंवा मग गाय वासराची जोडी जे काही मिळेल त्यांना तुम्ही खायला घालू शकता. गाईचे आशीर्वाद जे आहे ते आपल्याला प्राप्त झाले तर आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा वाईट गोष्टी ज्या आहेत त्या कमी होत असतात, आपला भाग्योदय होत असतो. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही जर शक्य असेल तर तुम्ही गाईच्या डोक्याला किंवा मग गाईला स्पर्श करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. गाईला चपाती जी आहे किंवा पोळी जी आहे किंवा केळी जी आहे, ज्या काही वस्तू तुम्ही खायला घालत आहात तर त्या थेट गाईच्या तोंडात द्याव्यात. खाली जमिनीवरती या गोष्टी ठेवू नका. तर अशा पद्धतीचा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. गुढीपाडव्याच्या अगोदरच्या दिवशी आहे अमावस्या आणि दुसऱ्या दिवशी आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. या तीनही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. व कोणत्याही शुभदिनी हा उपाय तुम्ही करू शकता. कोणताही गुरुवार असू देत, या दिवशीसुद्धा तुम्ही हा प्रचंड प्रभावी असा उपाय करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.